काँग्रेसचं राष्ट्रीय अधिवेशन नुकतंच अहमदाबाद इथं पार पडलं. या अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात ठराव देखील पास झाले. मात्र या ठरावाच्या अंमलबजावणीचं काय? काँग्रेसला या अधिवेशनामधून खरंच उभारी मिळेल का? जाणून घेऊया एक स्पेशल रिपोर्ट.
नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. मराठीतली ही म्हण काँग्रेसला लागू पडते की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. काँग्रेसचं भव्य दिव्य असं 84वं राष्ट्रीय अधिवेशन मोदी शहा यांचा बालेकिल्ला असलेल्या गुजरातमधील अहमदाबादमध्ये नुकतंच पार पडलं. 8 आणि 9 एप्रिलला पार पडलेल्या या अधिवेशनामध्ये काही महत्त्वाच्या बाबींवर काँग्रेसनं विचारमंथन केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेवर बंदी आणणारे सरदार वल्लभभाई पटेल हे आपलेच आहेत याची काँग्रेसला आठवण. सरदार पटेलांचा जगातला सगळ्यात मोठा पुतळा मोदी यांनी बांधून झाल्यावर काँग्रेसला आठवण. अधिवेशनात सरदार पटेलांच्या योगदानाचा ठराव काँग्रेसनं पारित केला. एक दशकाहून अधिक काळ सत्तेत नसलेल्या काँग्रेसला पक्ष संघटना कमजोर झाल्याची जाणीव झाली. पक्ष मजबूत करण्यासाठी जिल्हाध्यक्षांना मोठे अधिकार देण्याचा निर्णय झाला. न्यायपथाच्या माध्यमातून सामाजिक न्यायाबद्दल भाष्य. महाराष्ट्रातील निवडणूक भाजपनं फ्रॉड पद्धतीनं जिंकल्याचा आक्षेप. ओबीसींना सोबत घेण्यासाठी जनगणना केली जाईल याची घोषणा. गुजरातमध्ये सत्ता मिळवण्यासाठी योजना आखण्याचा इरादा. अशा मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. मात्र या सगळ्या घोषणा बोलाची कढी आणि बोलाचाच भात होण्याची शक्यता अधिक आहे. याचं कारण म्हणजे या अगोदर उदयपूर इथं 2022ला झालेल्या 3 दिवसीय नवसंकल्प चिंतन शिबिरात अशाच घोषणांचा पाऊस पडला होता. एक व्यक्ती एक पद, एक परिवार एक उमेदवारी, पक्षात तरुणांना संधी, 50 वर्षांखालील नेत्यांसाठी 50% पद, rahulgandhi यांची भारत जोडो यात्रा. या घोषणांमधील फक्त rahulgandhi यांच्या भारत जोडो यात्रेची अंमलबजावणी झाली, त्याचा फायदाही काँग्रेसला झाला. मात्र बाकी घोषणांचं काय असा सवाल अहमदाबाद अधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित झाला. त्याची अंमलबजावणी कोण आणि कशी करणार? पक्षामध्ये एक परिवार एक उमेदवारी अशी घोषणा उदयपूर अधिवेशनात करण्यात आली होती. मात्र एका congress जिल्हाध्यक्षाचा एक मुलगा सपामध्ये, एक मुलगा भाजपमध्ये अशा व्यक्ती काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष आहे हे सांगून congress नेते अलोक मिश्रा यांनी पक्षाची विचारधारा आणि पक्षशिस्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
हम लोग भाजपा से बाद में लड़ते हैं, कांग्रेसी आपस में लड़ता है। एक बार तय कर लीजिए कि कोई भी फैसला जो ऊपर से हो जाएगा उसको हम सहर्ष स्वीकार करेंगे। आप भाजपा के लोगों को हटाना चाहते हैं congress से, congress के अंदर जो भाजपा के लोग हैं उन्हें हटाना चाहते हैं। मैं आपसे पूछना चाहता हूं कि कोई अगर शहर अध्यक्ष जिसका एक लड़का सपा में हो और जिसका एक लड़का भाजपा में हो, क्या वो शहर अध्यक्ष होने लायक है? अगर वो है तो हम भी आपको स्वीकार करते हैं।
आलोक मिश्राच काय तर स्वतः rahulgandhींनी सुद्धा congress पक्षामध्ये भाजपशी हातमिळवणी केलेले नेते आहेत हे मान्य केलं.
अभी यहां पे बैठे हुए हैं सब लोग, मगर दो टाइप के हैं। एक है जो जनता के साथ खड़ा है, जो जनता के लिए लड़ता है, जो जनता की इज्जत करता है और जिसके दिल में congress पार्टी की विचारधारा है। और दूसरा है जो जनता से कटा हुआ है, दूर बैठता है, जनता की इज्जत नहीं करता है और उसमें से आधे बीजेपी से मिले हैं। ये जो दो ग्रुप्स हैं इनको अलग करना है सीधा। अगर हमें सख्त कार्रवाई करनी पड़ी, 10, 15, 20, 30, 40 लोगों को निकालना पड़ा, निकाल देना चाहिए।
काँग्रेसमध्ये भाजपशी हातमिळवणी केलेले नेते आहेत हे मान्य केलं, मात्र त्या नेत्यांवर कारवाई कोण करणार? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहमदाबाद अधिवेशनात जिल्हाध्यक्षांना तिकीट वाटपाचा अधिकार देण्याची घोषणा करण्यात आली, मात्र त्याच्या अंमलबजावणीचं काय? rahulgandhi यांना काम करताना पक्षातील जुने जाणते अडचणीचे ठरत असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळं rahulgandhi जिल्हाध्यक्षांमार्फत तिकीट वाटपाचे अधिकार देऊन या जुन्यांना बाजूला करून स्वतःची एक नवी फळी तयार करायची योजना आखतायत. मात्र पक्षात खुर्चीला चिकटून बसलेले आणि सत्ता आली तर खुर्चीची वाट पाहणारे नेते rahulgandhi यांची अडचण ठरतायत. rahulgandhi यांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे के.सी. वेणुगोपाल यांना केरळचं मुख्यमंत्री व्हायचं आहे असं बोललं जातंय. के.सी. वेणुगोपाल यांच्या जागेवर काँग्रेसचा संघटक महासचिव पद हे सचिन पायलट यांना देण्यात यावं अशी मागणी काही जण करतायत. दुसरीकडे congress पक्षश्रेष्ठींना सध्याचे महाराष्ट्र congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना nanapatole यांच्या अगोदरच प्रदेशाध्यक्ष करायचं होतं.
मात्र पक्षविचाराशी प्रामाणिक असलेल्या सपकाळ यांना संधी न देता nanapatole यांना संधी देण्यात आली आणि nanapatole हे विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन प्रदेशाध्यक्ष झाले आणि महाराष्ट्रातील सरकार गेलं. त्याचवेळी जर हर्षवर्धन सपकाळ यांना प्रदेशाध्यक्ष केलं असतं तर सरकार गेलं नसतं, हे आता काँग्रेसचे नेते खाजगीत सांगतायत. थोडक्यात rahulgandhi हे भलेही महात्मा गांधींच्या मार्गाने चला हे सांगत असले तरी त्यांचे अनेक नेते खुर्चीच्या किंवा नोटेवरच्या गांधींच्या मार्गाने चालतायत. rahulgandhi गेल्या कित्येक अधिवेशनामध्ये काँग्रेसला पुनरुज्जीवित करण्यासाठी नेहमी घोषणा करतात, अंमलबजावणी कोणी आणि कशी करायची हे मात्र सांगायला विसरतात आणि कार्यकर्तेही नळी फुंकली सोनारे म्हणत विसरून जातात. Shivaji Kale, Pudhari News, India Nama.